नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत बैलाचे शिंग कशा पद्धतीने साळावे.
तुम्हाला देईन तयार करून पाठव, तुम्ही यांना पाठवून द्या.
हे बघा कशा पद्धतीने सावत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ, शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणारे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो.
हा.
आता पोळा येतोयच लवकर. आता पोळ्याच्या वेळेस अशा पद्धतीने बैलांचे शिंग साळले जातात.
डायरेक्ट
त्याने कलर व्यवस्थित लागतो शिंगांना.
गिऱ्हाईक येणार नाही का?
हे बघा मित्रांनो, कशा पद्धतीने छान पद्धतीने साळत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत, तुम्हाला समजून जाईल की कशा पद्धतीने साळतात.
भिजले शिंग तर चांगलं ते उरलं.
हे बघा, खिल्लारी बैल आहे मित्रांनो तो. आम्ही दरवर्षी अशाच पद्धतीने साळतो. असं केल्याने शिंग बी चांगले दिसतात आणि कलर बी चांगला बसतो शिंगांना.
हा ना.
एकदम चोपडा करतायत त्यांना. हे बघा मित्रांनो, इकडे हे दोन बैल, तिकडं हा एक बैल, इकडं पण हा खिल्लारी बैलच आहे. त्यांचे पण शिंग साळायचे.
एवढंच घेतलं सांगा.
शिंगांना घुंगरू लावण्यासाठी योग्य पद्धतीने करता येते. हे बघा व्यवस्थित. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. किती छान पद्धतीने करतात. पोळ्याच्या अगोदर एक महिना अगोदरच आम्ही बैलाचे शिंग चाळून घेतलेले आहे. नंतर या माणसांना टाईम नसतो त्यामुळे अगोदरच करून घेतलेलं आहे मी. हे बघा मित्रांनो, शिंग आता झालेलेच जात आहे कंप्लीट. एकदम चोपडा पद्धतीचे चोपडं झालेलं आहे, सुंदर झालेलं आहे एकदम.
आलवीच्या भावाचा बड्डे होता ना.
पूर्ण सिंग सर
झालं कंप्लीट.
बनवून का?
व्हिडिओ थोडासा बी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेतकऱ्यांसाठी असेच नवनवीन व्हिडिओ टाकत असतो मी. ट्रॅक्टरचे, जे सी बीचे व्हिडिओ असतात माझ्या चॅनलला, काही शेतीविषयक असतात.
हम्म. बनवू ना.
हे बघा मित्रांनो, एक शिंग झालेलं आहे आता. आता दुसरं शिंग करायचे तयार.
हा, मग त्यांना खुरं बनायचे. आले का?
हे बघा, पहिले असं कापून घ्यावं लागतं.
लागा ना काका फोन आण्याला आणे घेऊन.